बातमी हिंगोलीतून आहे. हिंगोली जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाई निर्माण झाली आहे आणि याचाच फटका मिरची उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. हिंगोलीच्या माळसेलू इथल्या अनिल देशमुख या युवा शेतकऱ्यानं आपल्या 1.5 एकर शेतामध्ये मिरची पिकाची लागवड केली आहे. मिरचीचं पीक बहरत असताना पाणी कमी पडत असल्यानं ही संपूर्ण झाडं सुकून जात आहेत. आर्थिक उन्नती साधता येईल या आशेनं लावलेल्या मिरचीचं पीक वाळून जात असल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. तर या शेतकऱ्याला आर्थिक फटका देखील बसला आहे.
नाव अनिल देशमुख आहे. मी माळसेलू या गावचा रहिवासी आहे. तर यावर्षी मी मिरची लावलेली आहे शेतामध्ये माझ्या. तर एकूण 1.5 एकर मिरची आहे. 0786 जात आहे मिरचीची. आणि यावर्षी जे अपेक्षित भाव होता ते एक तर अपेक्षित भाव पण भेटत नाही आहे. 20-25 रुपये किलोच्या दराने आम्हाला मिरची विकावं लागत आहे बीटमध्ये नेऊन. आणि दयनीय अवस्था ही शेतकऱ्याची अशी आहे की यावर्षी पाणी पुरत नाही आहे. मागच्या वर्षी जे पाण्याचा भाग होता म्हणजे पाणी होतं ते यावर्षी माझ्या विहिरीला पाणी नाही, बोरचं पाणी आटलेलं आहे. तर आता एवढं अपेक्षित आहे की एक तर मिरचीला भाव तरी भेटायला पाहिजेत. इथं गावामध्ये पण पाण्याची टंचाई आहे आणि पहिलंच आमच्या गावाचं नाव माळशेलू आणि त्यातल्या त्यात.